फ्रेंड्स, मागचा मी एक व्हिडिओ टाकला होता सबसिडीच्या रिलेटेड. त्याला तुम्ही खूप लोकांनी खूप चांगला सपोर्ट केला आहे. मला खूप चांगलं वाटलं. खूप लोकांनी त्याला ॲग्री केलं. आणि आजचा जो व्हिडिओ आहे की रोटावेटर घेत आहे तर कुठून घ्यायला पाहिजे. कुठूनही घ्या, त्याच्याबद्दल काही विषय नाही आहे, पण ऑथराईज डीलर करून घ्या. महिंद्रा महावेटर जे आहे, महिंद्राचे रोटावेटर, ते एका ऑथराईज डीलर करून घ्या. बाकी लोक का करतात की जी एस टी वाचवासाठी ते बिल नाही देत आणि बिल नसल्यामुळे तुमची वॉरंटी कव्हर नाही होत रोटावेटरची. वॉरंटी कव्हर नसल्यामुळे ते तुम्हाला टू इयर्स वॉरंटी नाही देऊ शकत. आणि काही जर प्रॉब्लेम आला, ते सरळ म्हणतात की, म्हणजे जर ह्या रोटावेटरची प्राईज असेल एक लाख तीस हजार, तर तर तुम्हाला एक लाखातही देऊ शकते, एक लाख दहा हजारातही देऊ शकते, वीस पंचवीस हजारांनी स्वस्त देईल. पण डीलर त्याच्यावर तेवढी जी एस टी भरते, तुमची वॉरंटी अप्रूव्ड होते, तुमचे दोन पैसे जास्त जाईल, पण तुम्हाला दोन वर्ष टेन्शन फ्री राहील. बॅड लक कधीच सांगून येत नाही, बॅड लक कधी येऊ शकते. आपण जर एल आय सी काढू शकतो, आपलं मराचा कोण विचार करू शकते, पण आपण मराचा विचार करून जर एल आय सी काढू शकतो, तर आपण वस्तू घेताना पण हे बघायला पाहिजे की आपल्याला सर्व्हिस कोण देईल, स्क्वेअर पार्ट कुठून प्रोव्हाइड होईल, तिथूनच वस्तू घ्या. मी हे नाही म्हणत आहे की तुम्हाला महिंद्राच्या शोरूममधूनच घ्या, पण जो जेन्युअन सर्व्हिस प्रोव्हायडर आहे, ज्याच्याकडे ऑथरायझेशन आहे, जो जी एस टीचं बिल देते, वॉरंटी कार्ड देते, ज्याच्याकडे ह्या रोटावेटरची मॅन्युअल आहे, त्या व्यक्तीकडून रोटावेटर महिंद्राचं घ्या. वन प्लस वन मिळते warranty, completely satisfied, build quality completely satisfied, service completely satisfied, gear याचे जे हे आहे प्लेट्स रोटावेटरचे कम्प्लिटली सॅटिस्फाईड. आणि पंजाबवरून लोक आले होते याचे ब्लेड चेंज करायला. यांच्यामध्ये जर यांना कधी महिंद्राला असं वाटलं की कंप्लेंट जास्त झालं आहे, कंप्लेंट वाढत चालले आहे, कंप्लेंट काही प्रॉब्लेम आहे, तर हे लोक त्यांच्याकडूनच स्वतः माणूस प्रोव्हाइड करून ते ब्लेड चेंज करून देतात. याच्या माझे ब्लेड चेंज करून दिले आहे महिंद्रांनी दोन वर्षाआधी. तर आता पण बघा तुम्ही, म्हणजे आहे ब्रँड ब्रँड असते काही झालं तर. आणि देशची कंपनी आहे, महिंद्रा फार्मर्सचा विचार करते, तर फार्मर्सनी पण आपल्या महिंद्रा ट्रॅक्टर्सनं महिंद्रा इम्प्लिमेंटचा विचार करायला पाहिजे. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. सबसिडी आली असेल तर <clears throat> अशा व्यक्तीकडून रोटावेटर घ्या ज्याच्याकडे कोटेशन, टेस्ट रिपोर्ट सगळे आहे. mahindra आमच्या आमचा जो डीलर आहे वर्धेचा, तो त्याच्याकडे सगळे डॉक्युमेंट्स असते, टेस्ट रिपोर्ट असते, कोटेशन असते आणि ते इतके सपोर्टिंग आहे की ते स्वतः तुमचं सबसिडीसाठी फॉर्म पण भरून देतात आणि तुमचं जर लिस्टमध्ये नाव आलं असेल तर डॉक्युमेंट्स पण ते स्वतः अपलोड करून देतात. तर असे जर तुमच्या एरियामध्ये पण महिंद्राचे डीलर्स असेल तर नक्की व्हिजिट करा सबसिडीमध्ये जर नाव आलं असेल तर. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम तुम्ही माझ्या गोष्टीला ॲग्री असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक नक्की करा. चला, thank you.